savylyachi janu savali या मालिकेत येणार एक खूप मोठा ट्विस्ट. झी मराठी वाहिनीने savylyachi janu savali या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये सुरुवातीला बघायला मिळत आहे तारा कोणाशी तरी फोनवर बोलत आहे. ती म्हणते की कोणालाही शंका यायला नाही पाहिजे की मी नाही तर सावली गात आहे, कळलं? म्हणून ती मोठ्याने विचारते. तितक्या तिथे ऐश्वर्या आल्याचं दिसतं. ते पाहून ताराला धक्काच बसतो. तर दुसरीकडे सावलीसह तारंग तिच्या माहेरी आलेला आहे. सावलीचा भाऊ आजारी आहे. ते दोघेही सुखदेवच्या शेजारी बसलेले आहेत. तितक्या सावलीला फोन येतो. सारंग सावलीला विचारतो की फोन कोणाचा आहे? सावली म्हणते तारा मॅडमचा. तारंग विचारतो काय म्हणाली? गाण्याचा कार्यक्रम आहे त्यामुळे मला त्यांनी बोलवलं आहे. त्यावरती सारंग म्हणतो जायची काही गरज नाही सावली. त्यावरती सारंग तिला म्हणतो की जायची काही गरज नाही. सावली त्याला म्हणते की मला जावंच लागेल, माझं ते काम आहे. त्यावरती सावलीला सारंग विचारतो की तू गेली नाहीस तर ती काय गाणं म्हणू शकणार नाही का? त्यावरती सावलीच्या वहिनी पटकन नाही म्हणू शकत असे म्हणते. त्यानंतर सारंग प्रश्नार्थक नजरेने तिच्याकडे बघत आहे. ताराचं सत्य उघडकीस येईल का असं कॅप्शन या प्रमोला देण्यात आलं आहे.